नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात असा एक काळ येतो जेव्हा त्याला वृद्धापकाळातून जावं लागतं. हा एक नैसर्गिक टप्पा आहे जो कोणीही टाळू शकत नाही, जरी तो इच्छित असला तरीसुद्धा. हा जीवनाचा एक अटळ नियम आहे. तथापि बहुतेक लोकांसाठी वृद्धापकाळ कठीण बनतो जेव्हा त्यांना त्यांच्या लहान गरजांसाठी देखील इतरांवर अवलंबून राहावं लागतं. जेव्हा एखाद्याला पाणी पिण्याची, चालण्याची किंवा कपडे बदलण्याची मदत लागते तेव्हा त्यांच्यात कमकुवतपणाची भावना निर्माण होते. म्हणूनच प्रत्येकजण आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यावर पोहोचल्यावरही स्वतंत्र आणि पूर्णपणे स्वावलंबी राहू इच्छितो. प्रत्येकाला कोणत्याही आधाराशिवाय त्यांच्या गरजा पूर्ण करता याव्यात, त्यांच्या शरीरावरती आणि मनावरती पूर्ण नियंत्रण मिळवता यावं असं वाटतं. परंतु ते तेव्हाच शक्य आहे जेव्हा एखादी व्यक्ती लहानपणापासूनच त्यांच्या आरोग्याबद्दल जागरूक होते आणि त्यांचं शरीर मजबूत ठेवण्याची तयारी सुरू करते. वृद्धापकाळात निरोगी राहणं हा एक दिवसाचा चमत्कार नाही आहे, तो आपल्या तारुण्यात घेतलेल्या सवयी आणि निर्णयांचा परिणाम आहे. म्हणूनच जर आपण आजपासूनच आपल्या शरीराकडे आणि आहाराकडे लक्ष देण्यास सुरुवात केली तर येणाऱ्या काळामध्ये आपलं वृद्धत्व शांत आणि निरोगी राहू शकतं. महिलांनी या बाबतीत पुरुषांपेक्षाही अधिक काळजी घेण्याची गरज आहे, कारण वृद्धत्वाचे परिणाम त्यांच्या शरीरावरती अधिक स्पष्टपणे दिसून येतात. हार्मोनल बदलांमुळे, हाडांची झीज झाल्यामुळे आणि कमी झालेल्या ऊर्जेच्या पातळीमुळे महिलांनी अधिक समजूतदारपणा आणि गांभीर्याने त्यांच्या शरीराची काळजी घेतली पाहिजे. जर त्यांनी आताच त्यांचा आहार आणि दैनंदिन दिनचर्येचं संतुलन साधलं तर येणाऱ्या काळात त्यांना मोठ्या समस्यांना तोंड देण्याची शक्यता कमी होईल आणि ते पूर्वीपेक्षाही जास्त सक्रिय वाटतील. आज आधुनिक विज्ञान आणि आयुर्वेद या दोघांनीही हे मान्य केलं आहे की पोषक तत्वांनी समृद्ध असलेले काही पदार्थ वृद्धत्वाचे परिणाम लक्षणीयरित्या कमी करू शकतात. हे पदार्थ शरीराला आतून मजबूत करतात, ते रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करतात आणि निरोगी त्वचा, हाडे, मेंदू आणि स्नायू राखतात. जर आपण हे पदार्थ आपल्या दैनंदिन आहारामध्ये समाविष्ट केले तर आपलं शरीर चपळ राहतं आणि वय वाढत असतानाही आपलं मन तीक्ष्ण राहतं. अलीकडच्या सविस्तर अभ्यासामध्ये 5 सुपरफूड्सची ओळख पटली आहे, जी रात्रभर पाण्यात भिजवून दुसऱ्या दिवशी सकाळी रिकाम्या पोटी खाल्ल्यास खोल आणि दीर्घकालीन फायदे देऊ शकतात. हे 5 सुपरफूड्स केवळ वृद्धत्व कमी करत नाही तर शरीराला नवीन ऊर्जा देतात आणि अनेक गंभीर आजारांपासून संरक्षण करतात. त्यांचे नियमित सेवन केल्याने केवळ शरीरच नाही तर मनही तरुण आणि सकारात्मक राहतं.
आता 5 शक्तिशाली सुपरफूड्सवर चर्चा करूया, जे दररोज सेवन केल्याने वृद्धत्व केवळ निरोगीच नाही तर आनंददायी देखील बनू शकतं. त्यापैकी पहिलं आहे ते म्हणजे अक्रोड. अक्रोडचा उल्लेख बहुतेक लोकांसाठी मेंदूची प्रतिमा निर्माण करतो, कारण त्यांचा आकारच मेंदूसारखा असतो, म्हणूनच त्यांना मेंदूचं अन्न म्हटलं जातं. तुमच्या दैनंदिन आहारामध्ये अक्रोडचा समावेश केल्याने मेंदू मजबूत होतोच, शिवाय स्मरणशक्ती आणि लक्ष केंद्रित देखील सुधारतं. आयुर्वेदिक ज्ञान आणि आधुनिक वैद्यकीय शास्त्र दोन्ही सिद्ध करतात की अक्रोड मेंदूच्या आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर आहेत. त्यांचा आकार आणि त्यात असलेले पोषक तत्व दोन्ही आपल्या मज्जासंस्थेला बळकट करण्यास मदत करतात. जर तुम्हाला तुमचा मेंदू पूर्वीसारखाच कार्य करायचा असेल, चांगली स्मरणशक्ती आणि लक्ष केंद्रित करण्याची क्षमता राखायची असेल तर तुम्ही दररोज अक्रोड खाण्यास सुरुवात करावी. पक्षाघात, न्यूरोलॉजिकल विकार किंवा मग मज्जातंतू कमकुवत असलेल्यांसाठी अक्रोड अत्यंत फायदेशीर आहे. आधुनिक विज्ञानानुसार अक्रोडमध्ये ओमेगा-3 आणि ओमेगा-6 फॅटी ॲसिड भरपूर प्रमाणामध्ये असतात, जे मेंदूच्या कार्यासाठी आवश्यक असतात. या व्यतिरिक्त त्यात झिंक, मॅग्नेशियम आणि सेलेनियमसारखी महत्त्वाची खनिजे असतात, जी नसा मजबूत करण्यात आणि त्यांची कार्यक्षमता राखण्यात महत्त्वाची भूमिका बजावतात. वृद्धापकाळामध्ये लोकांना अनेकदा सांधेदुखी, स्नायू कमकुवत होणं आणि मज्जातंतूच्या कार्याच्या समस्या येतात. या समस्या टाळण्यासाठी अक्रोडचे नियमित सेवन खूप प्रभावी असल्याचं सिद्ध झालं आहे. दररोज अक्रोड खाल्ल्याने मज्जातंतूची ताकद टिकून राहते, स्नायूंना आवश्यक पोषण मिळतं आणि शरीर जास्त काळ सक्रिय देखील राहतं. विशेषतः गुडघे आणि सांधेदुखीने ग्रस्त असलेल्यांसाठी अक्रोड हा एक नैसर्गिक उपाय आहे. आता आणखी एका सुपरफूडबद्दल बोलूया, बदाम. बदाम हे एक निरोगी अन्न मानलं जातं, जे शरीराला जवळजवळ सर्व प्रकारे फायदेशीर ठरतं, कारण त्यात शरीरासाठी आवश्यक असलेले सर्व पोषक तत्वे, जीवनसत्वे आणि खनिजे चांगल्या प्रमाणामध्ये असतात. बदामांमध्ये तांबे, कॅल्शियम, मॅग्नेशियम, फॉस्फरस आणि सेलेनियमसारखे अनेक महत्त्वाचे खनिजे असतात, जे केवळ हाडे आणि नसा मजबूत करत नाहीत तर शरीराचं कार्य देखील राखतात. म्हणूनच प्राचीन काळापासून आजपर्यंत बदाम हे मन आणि शरीर दोन्ही मजबूत करण्यासाठी सर्वोत्तम सुकामेवा मानलं गेलं आहे. अनेक वैज्ञानिक अभ्यासकांनी सिद्ध केलं आहे की बदामामध्ये आढळणारे सेलेनियम हे एक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट्स आहे, जे मज्जातंतूंचं नुकसान टाळण्यास मदत करतं.
वय वाढत असताना नसा हळूहळू कमकुवत होतात. ही कमजोरी प्रथम हात आणि पायांमध्ये दिसून येते, जेव्हा एखाद्या व्यक्तीला थरथरणे किंवा मुंग्या येणे सुरू होतं. कधीकधी पायांमध्ये सुन्नपणा, जळजळ आणि कमकुवतपणा इतका तीव्र होतो की थोडं चालल्यानेही श्वास घेण्यास त्रास होतो. ही लक्षणे सूचित करतात की नसांमधील रक्ताभिसरण कमकुवत झालं आहे आणि त्यांना बळकट करणं आवश्यक आहे. आयुर्वेद सांगतो की बदाम शरीराला अंतर्गत शक्ती प्रदान करतात आणि शरीरामध्ये असलेल्या धातूंचं पोषण करतात, त्यांचं संतुलन राखतात. जर हे धातू संतुलन राखलं तर वृद्धत्व उशिरा येतं आणि शरीर दीर्घकाळ सक्रिय आणि निरोगी राहतं. बदामाचे नियमित सेवन केल्याने शरीरामध्ये नैसर्गिकरित्या ऊर्जा वाढण्यास मदत होते आणि ते पूर्णपणे सुरक्षित अन्न मानलं जातं, कारण त्याचे कोणतेही दुष्परिणाम होत नाहीत. आधुनिक वैद्यकीय शास्त्र देखील हे मान्य करतं की बदामातील सेलेनियम केवळ नसाच नाही तर हाडे आणि स्नायूंना देखील मजबूत करतं. ते पुरुषांच्या पुनरुत्पादक आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे आणि महिलांचं हार्मोनल संतुलन राखतं. PCOD, thyroid आणि हार्मोनल असंतुलनाचे ग्रस्त महिलांनी त्यांच्या दैनंदिन आहारामध्ये बदामाचा समावेश करावा. यामुळे केवळ ताण कमी होत नाही तर त्यांच्या त्वचेची आणि केसांची गुणवत्ता देखील सुधारते. आता आपण तिसऱ्या सुपरफूडकडे वळूया, ते म्हणजे तीळ. हे छोटे तीळ सामान्य वाटू शकतात, परंतु त्यांचे फायदे प्रचंड आहेत. या बिया पौष्टिकतेने समृद्ध आहेत आणि सर्वत्र सहज उपलब्ध आहेत. ते सारे खूपच परवडणारं आहे, परंतु त्यांची प्रभावितता कोणत्याही महागड्या औषधापेक्षा कमी नाही. आयुर्वेदामध्ये तीळ खूप खास मानले जातात, कारण ते सहनशक्ती वाढविण्यास आणि दीर्घकाळ शक्ती टिकवून ठेवण्यास मदत करतात. तिळांचा थोडासा उबदार प्रभाव असतो, म्हणून शरीराला त्यांचे पूर्ण फायदे मिळतील आणि कोणतेही दुष्परिणाम टाळता येतील यासाठी ते मर्यादित प्रमाणामध्ये सेवन करावे. आयुर्वेद आणि आधुनिक विज्ञान दोघांचाही असा विश्वास आहे की तीळ शरीरातील पौष्टिक कमतरता पूर्ण करण्यास मदत करतात. त्यात कॅल्शियम, लोह आणि निरोगी नैसर्गिक तेल भरपूर प्रमाणामध्ये असतात, जे हाडे, सांधे आणि स्नायू मजबूत करतात. सांधेदुखी किंवा हाडांच्या कमकुवतपणाने ग्रस्त असलेल्यांसाठी तीळ एक नैसर्गिक उपाय आहे. तुमच्या दैनंदिन आहारामध्ये तीळ समाविष्ट केल्याने तुमच्या शरीराची ऊर्जा पातळी वाढू शकते आणि वृद्धत्वाचे परिणाम लक्षणीयरित्या कमी होऊ शकतात. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ते त्वचा आणि केस दोघांसाठीही खूप फायदेशीर आहेत. जे नियमितपणे तीळ खातात ते निरोगी, चमकदार आणि सुरकुत्यामुक्त त्यांची त्वचा राहते. तीळ रात्रभर भिजवून दुसऱ्या दिवशी सकाळी रिकाम्या पोटी खाल्ल्याने त्वचेचं वृद्धत्व कमी होतं आणि वृद्धत्वाची लक्षणे दिसू लागतात.
तीळ विशेषतः फायदेशीर आहेत कारण ते अंतर्गत आणि बाह्य आरोग्याला आधार देतात. ते ऊर्जा पातळी राखतात, थकवा कमी करतात आणि ताजेतवाने रंग राखतात. तीळ शरीराला अंतर्गत बळकटी देतात आणि बाह्य आकर्षण टिकवून ठेवतात. म्हणूनच त्यांना तारुण्य टिकवून ठेवणारं बीज म्हणून देखील ओळखलं जातं. तर मंडळी, हे जे 3 सुपरफूड्स आहेत, अक्रोड, बदाम आणि तीळ, तुमच्या दैनंदिन आहारामध्ये समाविष्ट केले तर तुमचं शरीर सक्रिय, निरोगी आणि मजबूत राहतं, तुमचं वय काहीही असो. आता आपण चौथ्या सुपर फूडबद्दल बोलूया, जे सर्व वयोगटातील लोकांसाठी अत्यंत प्रभावी आणि खास मानलं जातं, ते म्हणजे मनुका. मनुका यांचा फक्त उल्लेख केल्याने त्यांची गोड चव आणि ऊर्जा लक्षात येते, परंतु फार कमी लोकांना माहिती आहे की ते केवळ ऊर्जा वाढवणारं अन्न नाही, तर शरीराला मजबूत आणि निरोगी ठेवण्यात महत्त्वाची भूमिका बजावणारं नैसर्गिक औषध देखील आहे. मनुका लोहाने समृद्ध असतो, जे अशक्तपणा कमी करण्यास मदत करतात. त्यामध्ये कॅल्शियमची थोडीशी मात्रा देखील असते, जी हाडे मजबूत करते, विशेषतः ज्यांना वयानुसार हाडांची कमजोरी जाणवते त्यांच्यासाठी. वय वाढत असताना शरीरामध्ये रक्ताचं प्रमाण कमी होतं, ज्यामुळे थकवा, आळस आणि अशक्तपणा येतो. जर तुम्ही दररोज रात्री काही मनुके पाण्यात भिजवून दुसऱ्या दिवशी सकाळी रिकाम्या पोटी खाल्ले तर तुमचं रक्त कमी होणं हळूहळू सुधारतं, शक्ती वाढते आणि तुम्हाला दिवसभर उत्साही वाटतं. ही पद्धत वृद्धापकाळामध्ये सक्रिय, चपळ आणि उत्साही राहण्याचा एक अतिशय सोपा आणि नैसर्गिक मार्ग आहे. आयुर्वेदानुसार मनुके केवळ ऊर्जा वाढवणारे नसून पुनर्प्राप्तीला गती देणारे अन्न आहे. बरेच लोक डेंग्यू, टायफॉईड किंवा मग मलेरियासारख्या तापातून बरे होतात आणि त्यांचं शरीर कमकुवत होतं, ज्यामुळे सांधेदुखी होते आणि रोगप्रतिकारक शक्ती कमकुवत होते. अशा परिस्थितीमध्ये जर तुम्ही दररोज रात्री 5 ते 10 मनुके पाण्यामध्ये भिजवून दुसऱ्या दिवशी सकाळी रिकाम्या पोटी खाल्ले तर शरीराची जुनी कमजोरी हळूहळू नाहीशी होऊ लागते, सांधेदुखी कमी होते आणि रक्त शुद्ध होतं आणि शरीर नवीन ऊर्जेने भरलेलं असतं. अशा प्रकारे मनुके शरीराला रोगांशी लढण्याची, हाडे मजबूत करण्याची आणि शरीराच्या पुनर्प्राप्तीला गती देण्याची शक्ती देतात. आता आपण पाचव्या आणि शेवटच्या सुपरफूडबद्दल जाणून घेऊया, ते म्हणजे ओवा. आयुर्वेदामध्ये ओवा हे अत्यंत प्रभावी आणि शक्तिशाली औषध मानलं जातं. शरीरदुखी, गॅस, अपचन, सांधे कमकुवत होणं, बद्धकोष्ठता आणि संसर्गाने ग्रस्त असलेल्यांसाठी ते विशेषतः फायदेशीर आहे. वयानुसार आपले स्नायू आणि हाडे कमकुवत होतात, ज्यामुळे अनेकदा आपल्याला पाठदुखी होते, मान कडक होते, सायटिका वेदना होतात, संधिवात आणि गर्भाशयाच्या ग्रीवेच्या समस्या यासारख्या समस्या आपल्याला त्रास देऊ लागतात. पूर्वी या समस्या फक्त वृद्धांमध्येच दिसून येत होत्या, परंतु आता त्या तरुणांमध्येही झपाट्याने वाढत आहेत.
आजकाल बरेच लोक थोड्याशा वेदना किंवा अस्वस्थतेवर डॉक्टरांचा सल्ला न घेता स्टिरॉइड्स किंवा वेदनाशामक औषधं घेण्याचा अवलंब करतात. ही औषधे तात्पुरती आराम देतात, परंतु शरीरातील निरोगी जीवाणू हळूहळू नष्ट करतात. यामुळे शरीराची नैसर्गिक प्रतिकारशक्ती कमी होते आणि गॅस, आम्लता, ढेकर येणं, पोट फुगणं आणि अपचन यासारख्या पोटाच्या समस्या वाढतात. अशा परिस्थितीमध्ये ओवा वरदान म्हणून काम करतं, कारण ते एक नैसर्गिक प्रतिजैविक आणि वेदना कमी करणारं आहे. ओवा केवळ पचनाच्या समस्यांपासून आराम देतेच असं नाही, तर शरीरातील हानिकारक कृमी आणि परजीवींना दूर करण्यास देखील मदत करतं. पोटातील कृमींनी ग्रस्त असलेल्या लोकांनी दररोज रात्री पाण्यात थोडासा ओवा भिजवावा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी रिकाम्या पोटी याचं सेवन करावं. यामुळे जे कृमी असतात ते हळूहळू नष्ट होतात, पचन संस्था मजबूत होते. आयुर्वेद सांगतं, जेव्हा पोटामध्ये कृमी राहतात तेव्हा शरीरातील पोषक तत्वे पूर्णपणे शोषली जात नाही. यामुळे अशक्तपणा येतो, सहनशक्ती कमी होते आणि हाडेसुद्धा कमकुवत होतात. तथापि जर एखादी व्यक्ती नियमितपणे ओव्याचं सेवन करत असेल तर त्यांचं शरीर हळूहळू मजबूत होतं, हाडे मजबूत होतात आणि चयापचय सुधारतं. आता हे 5 सुपरफूड्स योग्यरित्या कसे सेवन करायचे हे आपण जाणून घेऊया, जेणेकरून शरीराला त्यांचे पूर्ण फायदे मिळतील आणि कोणतेही पोषक घटक वाया जाणार नाही. हे करण्यासाठी प्रथम 2 अक्रोडाचे दाणे, 5 बदाम, 5 मनुका आणि 1/3 चमचा जे आहे ते पांढरे तीळ 1 कप पाण्यामध्ये रात्रभर भिजवायचे, कारण तिळांचा थोडासा उबदार प्रभाव असतो, त्यामुळे त्यांचे फायदे जास्तीत जास्त करण्यासाठी आणि कोणतेही दुष्परिणाम टाळण्यासाठी ते नेहमी मापक प्रमाणामध्येच वापरावेत. ज्यांना वारंवार पोटदुखी, गॅस, सांधेदुखी किंवा आम्लता जाणवते त्यांनी अर्धा चमचा सेलेरीच्या बिया म्हणजेच ओव्याच्या बिया रात्रभर पाण्यात भिजवाव्यात. सकाळी उठल्यानंतर हे पाणी पिऊन घ्यायचं आहे. ते तुम्ही मंद आचेवर उकळूनसुद्धा पिऊ शकता. हे पाणी पोटाची जळजळ, गॅस, पचन या समस्या आणि सांधेदुखीपासून लवकर आराम देतं. सकाळी उठल्यावर प्रथम रात्रभर भिजवलेल्या 4 गोष्टी खा: बदाम, अक्रोड, मनुका आणि तीळ. बदाम सोलल्यानंतर खाल्ल्याने शरीराला पोषक तत्वे जलद शोषण्यास मदत होते. अक्रोड, तीळ आणि मनुका एकाच वेळी खावेत, जेणेकरून हे सर्व शरीरामध्ये एकत्र काम करतील. एकत्रितपणे हे 4 घटक शरीरासाठी नैसर्गिक मल्टीव्हिटॅमिन म्हणून काम करतात, शक्ती, ऊर्जा आणि स्थिरता प्रदान करतात. दररोज या 5 सुपरफूड्स अक्रोड, बदाम, तीळ, मनुका आणि सेलेरीचं सेवन केल्याने शरीराच्या प्रत्येक भागावर दृश्यमान परिणाम होतील. ते केवळ वृद्धत्व कमी करत नाही, तर हाडे मजबूत करतात, नसा सक्रिय करतात आणि मनाला तीक्ष्ण करतात. संचित विषारी पदार्थ देखील हळूहळू काढून टाकले जातात, ज्यामुळे एखाद्याला हलकं आणि अधिक ऊर्जावान वाटतं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया जास्तीत जास्त व्यक्तींपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.